राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक, भौगोलिक अनेक विविधतांनी असलेला तुमचा माझा भारत देश जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत पंच्याहत्तर वर्ष अखंड एकजूट ठेवण्याचं आपल्याला यश मिळालं. याचं सर्वात मोठं श्रेय हे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि त्यांनी दिलेल्या या देशाला जे संविधान आहे त्या संविधानाला जातं. मित्रांनो, मी आजच्या माझ्या भाषणातनं संपूर्ण देशाला, राज्याला, आपल्याला सगळ्यांना सांगतो, हे कधी कधी आमचे विरोधक संविधान बदललं जाईल, संविधान काढून टाकलं जाईल अशा प्रकारचा फेक नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतात. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत कुणी मायेचा लाल त्या संविधानाला धक्का लावू शकत नाही, असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे. आणि त्याच्यामुळं हे सोम्या गोम्यासारखी लोक जे बोलतात त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. खऱ्या अर्थाने आपल्याला बाबासाहेबांच्या, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने सर्व जाती धर्माच्या मध्ये जातीय सलोखा ठेवून पुढे जायचंय. अर्थाने स्वर्गीय अरुण काकांचा विचाराचा वारसा पुढे नेण्याचं काम आपले लोकप्रिय आमदार संग्राम अरुण काका जगताप हे या ठिकाणी करतायत. त्याचं मी मनापासून कौतुक करतो, मनापासून अभिनंदन करतो. कधी कधी भाषण करताना कधी गडी घसरतो, परंतु तसं आता घसरायचं नाही. आता आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं. कुठशी बोलत असताना आपले लोकप्रिय आमदार संग्राम जगतापांनी सांगितलं की आम्हाला संविधान भवन निर्माण करायचं आहे आणि त्याला पंधरा कोटी रुपये लागणार आहेत. मी आत्ताच पालकमंत्र्यांशी बोललो. पालकमंत्र्यांना सांगितलं की तुम्ही डीपीसी मधनं पाच कोटी रुपये द्या, राज्याकडनं मी दहा कोटी रुपये देतो. अशा पद्धतीनं पंधरा कोटी रुपयाचं संविधान घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला साजेल असं या अहिल्यानगरमध्ये लवकरच पूर्णत्वाला जाईल. ह्या प ह्या प्रकारे मी स्वतः आणि आमचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आम्ही सगळेजण जी काही मागणी आमच्या संग्राम जगतापांनी केली ती आम्ही त्या ठिकाणी पूर्णत्वा.